करता तो FPO तर्फे आणि ते त्या फार्मरला देत होतो. तयार करायला 60-70 रुपयाच्या वर काही खर्च येणार नाही. ती मशीन जी आहे ती नाशिकला भेटतं, 80-90 हजाराची मशीन आहे. मशीननी तयार केले की त्या FPO through शेतकऱ्याला देता येतात. मार्केटमध्ये 120 रुपयाला वगैरे विकतात. आणि याचा फायदा इतका या सापळ्याचा की फवारणीचा खर्च वाचतो. मी सुद्धा ते बगीच्यामध्ये वापरतो संत्र्याच्या, कारण येणारे किडी पूर्ण येऊन चिपकतात त्याला. ते जे दिसतात ना पिवळे आणि निळे, पिवळे वेगळे किडे येतात, निळ्या वेगळ्या किडे येतात, ते पुढे सांगतो. ह्या चिकट सापळे बनवून तुम्हाला विकता येतात. दुसरा आहे खाली जो दिसतो तो कामगंध सापळा. मादीचा वास येतो नराला, तो तिथे जातो आणि वेगवेगळ्या किडीसाठी वेगवेगळे सापळे लागतात. तिसरा आहे प्रकाश सापळा. आता याला लाईनची गरज नाही, वर सोलर प्लेट आहे, रात्री लाईट लागतो, कीड त्याच्याकडे येते, खाली पाणी आहे, थोडं त्याच्यात मॅलेथिऑन टाकता येतं, रॉकेल टाका, मॅलेथिऑन टाका, काहीतरी थोडंसं अगदी 2-3 मिली, त्याच्यात येऊन कीड पडतं, तिथे कंट्रोल होतो. तीन प्रकारे हे कीड कंट्रोल केल्या जाते. आता चिकट सापळे कसे आहे, 33 सेंटीमीटर बाय 25 आकाराचे प्लॅस्टिकचे तुकडे आहे, त्याच्यावर तो चिकट पदार्थ लावलेला आहे. तयार करत असाल मशीनने तर ऑलरेडी त्याच्यात कापले जाते आणि ते लावून निघतात. तुम्हाला तुमच्या FPOचं नाव लावून पण त्याला विकता येतं. पिवळा आणि निळा, तर याच्यातला रंग जो आहे त्याच्याकडे रस शोषक किडी आकर्षित होतात, रस शोषणार. आता याच्यामध्ये काय आहे की मिरची, भेंडी, सोयाबीन, कपाशी सर्व प्रकारच्या पिकामध्ये आपल्याला हे सापळे लावता येतात, चिकट पिवळे सापळे. आता पिवळ्या सापळ्याकडे कोणती कीड येते, मग पिवळेच का आणि निळेच का? पिवळ्यामध्ये जे आहे ते मावा, तुडतुडे, फुलकी, पांढरी माशी, फळमाशी, फळमाशी याचे जे आहे पतंग ते येऊन चिपकतात तिथे. आणि सुरुवातपासून आपण लावलं तर 60% नियंत्रण याच्यावर होते. आता हे चिपकले तर पुढे याचं काही मिलन होणार नाही आणि कीड वाढणार नाही. ते एकरी लावायचे आहे हे 16 ते 20 सापळे. तो बंडलच एकराप्रमाणे बनवू शकता तुम्ही. आता साधारणतः 25च्या बनवतात कंपन्या, 20 हे आणि 5 ते. ठीक आहे. आता हे निळे सापळे, याच्यामध्ये काय होतं, फुलकिडे येते याच्यामध्ये. आता ब्लॅक थ्रिप्स हे जास्त येतात, फुलकिडे मिरचीवर कंट्रोल होत नाही लवकर, तर हे फुलकिडे येतात. आणि दुसरं नागळी. नागळी म्हणजे ते पालक मेथीच्या याच्यावर असे असे ते दिसतात ना पांढरे पांढरे, ती नागळी आहे. ती नागळी इतकी बारीक आहे, तुम्हाला जर पान पांढरं पांढरं दिसते ना, पुढे कुठेतरी पिवळं दिसते, तर ती अळी आहे तिथे. त्या पानाला बरोबर फाडलं ना तर डोळे चांगले असेल, चष्मा असेल, तर दिसते ती अशी छोटी, इतकी बारीक आहे ती नागळी. आणि ते हरितद्रव्य जे आहे क्लोरोफिल ते खाते आणि मग ते क्लोरोफिल अन्न तयार करण्यासाठी महत्वाचं आहे. तर ते होत नाही तर मग ते झाड अशक्त होते. याच्यासाठी 16 ते 20 सापळे. ठीक आहे. आता हे कामगंध सापळे, आता बघा हा सापळा वेगळा, तो वेगळा, तो वेगळा, हे असे वेगळे का? तर कोणत्या याला काय म्हणतात, तर हे हा एक मिनिट, सापळे तुम्ही थोडं मोठं करू.
आणि त्यात काय वेगळं आहे? हो, बहुतेक काय आहे. त्याच्याने.